Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. T20मध्ये भारतीय संघानं अभूतपूर्व यश संपादन केलं, याबद्दल विरोधी पक्षनेते यांनी विधान परिषदेमध्ये अभिनंदनाचा ठराव मांडला. विधान परिषद अध्यक्षांनी त्यांचा प्रस्ताव फेटाळला. यावरून घमासान पाहायला मिळालं, पाहूयात.
विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही. सत्ताधारी पक्षाचे लोक काही बोलतात, त्यांना परवानगी दिली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर भारताने विश्वकप जिंकला, 11 खेळाडूंचं अभिनंदन करण्याच्या ऐवजी भारतीय जनता पार्टीच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा कोण कोषाध्यक्ष शेलार त्याचं अभिनंदन करा म्हणे. खरं तर अभिनंदन खेळाडूंचं केलं पाहिजे, संघाचं केलं पाहिजे.
आणि विश्वाचा
ते परिश्रम करतात, मेहनत करतात, रक्ताचं पाणी करतात आणि देशाचं नाव उंचावून नेतात. त्यांचं अभिनंदन सोडून भारतीय जनता पार्टीचे जे बोर्डामध्ये आहेत त्यांचं अभिनंदन करा. आणि याच्याविषयी हा खेळाडूंचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. भारतीय जनता पार्टीला देश वगैरे काही घेणं देणं नाही आहे. स्वतःचे नेते, स्वतःचा पक्ष, स्वतःच्या ओवाळून घेणे, आता त्याला चमचेगिरी करणं, तूप लावून घेणं, स्वतःला असे चमकोगिरी करणं, असे प्रकार करतात.
चमचेगिरी.
अशा विषयावर भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना बोलू दिलं जातं आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही. हा पक्षपातीपणा आहे. सभागृहाच्या कामकाज आता तिसरा चौथा दिवस आहे, आधी पण पक्षपातीपणा करत होतो, आम्ही सहन केलं, परंतु आज या पक्षपातीपणाचा कळस झालेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे सदस्य आज वॉकआउट करून बाहेर आलेलो आहोत.
देशात आता खेळामध्ये देखील राजकारण घुसलं असं वाटतंय का तुम्हाला?
हा.
विरोधी पक्ष नेते खेळामध्ये राजकारण ते घुसवतात. आम्ही तर स्पष्टपणे सांगतो की आत्ताही बोललो, जे मैदानावर परिश्रम करणारे, घाम गळणारे खेळाडू, त्यांच्यामुळं देशाचं नाव आणि विश्वचषक आपल्याकडे आलेला आहे. त्यांचं आपण खऱ्या अर्थानं सगळ्या देशाने अभिनंदन केलं पाहिजे. ते करतात, आपण त्याला मान्यता पण आहे. कोणी मांडू ठराव, चला भाजपाने मांडला तरी काही हरकत नाही, त्याला आमचा पाठिंबा आहे. पण त्यांच्या नेत्याचं अभिनंदनाचं कशाला करायचं, हा आमचा मुद्दा आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सभापती त्यांची बाजू घेतात, खेळाडूंना बाजूला करतात, आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. पक्षपातीपणात ते वागतायत.
विरोधी पक्ष नेत्यांचा
लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार सातत्यानं परिषदेमध्ये होतोय आणि त्याचा निषेध करून आम्ही सगळे लोक इथं आलेलो आहोत.
एक प्रकारचं हुकुमशाही वाटत नाही का ही?
मला असं वाटतं आता
एक मिनिट, एक मिनिट.
लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेते यांचं एक मोठं स्थान घटनेने दिलेलं आहे, यांनी दिलेलं नाही. आणि ज्या वेळेला एखादा विषय चर्चा होत असतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेत्यांचा से किंवा त्यांचा अधिकार असतो त्या विषयावर बोलण्याचा.
अधिक.
या सभागृहाच्या उपसभापती, आता सभापती म्हणून वावरत आहेत त्या, ते विरोधी पक्ष नेत्यांना विचारतात आहेत तुम्हाला काय बोलायचं आहे. असं तर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये 20-20 वर्ष आम्ही सगळे या आहोत, कोणी मंत्री राहिले, कोणी इतकी वर्ष आम्ही राजकारणात आहोत. या राज्यामध्ये, ह्या शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये कधीही घडलं नाही. या सभापती महोदया स्वतःचं पद वाचवण्यासाठी किंवा स्वतःची पत वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने पक्षपातीप्रमाणे वागतात आहेत, विरोधी पक्षाच्या आमच्या सरकारच्या बाजूच्या लोकांना वारंवार संधी देतात आहेत. प्रश्न आमचे आहेत, खेळासंबंधी आहेत, देशाची मान उंचवणारा एक चषक आमच्या सगळ्या खेळाडूंनी आणलाय, त्यांना आम्ही हे केलं, त्यांना आम्ही सगळ्यांना तो ठराव पास केला. परंतु त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चमचेगिरी करणं आणि ती सहन करणं, सभागृहामध्ये सभापतीने सहन करणं आणि विरोधी पक्षनेत्यांचा आवाज दाबण्याचा जो त्यांनी प्रकार केलेला आहे त्याचा आम्ही सक्त निषेध केलेला आहे आणि आम्ही वॉकआउट केलेला आहे.
याआधी विश्वचषक जिंकला म्हणून शरद पवार यांचं अभिनंदन करण्यात आलं.
मी
मग आता आशिष शेलारांचं का नको?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आशिष शेलार
तर मला माहिती होतं म्हणून मी ती माहिती दिली. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सन्माननीय शरदचंद्रजी पवार हे ICICचे अध्यक्ष होते, जगभरातल्या क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष होते, BCCIचे नाही.
अध्यक्ष होते.
आणि ज्या कोणाचं ते भलामण करत आहेत, चमचेगिरी करत आहेत, ते अध्यक्ष नाही,
ग्राउंड साफ करायला पण नाहीये,
ते अध्यक्ष नाही. आणि असं जर असेल तर मग अगदी खालच्या ग्राउंडमन पासून सगळ्यांचाच तुम्ही ठराव घ्या ना. त्यामुळे किती चमचेगिरी करायची, किती लाळघोटेपणा करायचा आणि एवढा मोठा सन्मान जगभरामध्ये आमच्या खेळाडूने आणि इंडियन टीमने जे काही हे केलेलं आहे त्याला त्याचं श्रेय लाटण्याचा करायचा आणि हे सगळं करायचं, या गोष्टीला आमचा विरोध होता.
आणि मूळ प्रश्न ऑलिम्पिक नोकरी, मूळ प्रश्न.
आम्ही तो ठराव पारित केला, अभिनंदनाचा ठराव पारित केला, परंतु अशा पद्धतीने लाळघोटेपणा करणाऱ्यांचा आम्ही अजिबात हे करणार नाही. आणि सभापतीने हे सगळं जाणीवपूर्वक केलं, हा आमचा नुसता आरोप नाही, आपण फुटेज आहे, चेक करून बघा, तुम्हाला समजेल. जे बोलत होते ते कुठल्या संघटनेचे आहेत माहित नाही, परंतु आमच्यापैकी अनेक जण संघटनांनी 20 वर्ष झालं मुंबईच्या कबड्डी संघाचा मी अध्यक्ष आहे, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, ऑलिम्पिक याचा आम्ही सदस्य आहोत. आम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या कुस्ती असेल, मग अनेक खेळ असतील, परंतु अशा पद्धतीने लाळघोटे करणार आणि लाळघोटेपणा करणे आणि एवढं मोठं यश जगभरातलं, त्याचं हे लाटण्याचा जो काही प्रयत्न करतो त्याचा आम्ही विरोध.
मी एकच एक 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 मिनिट.
काही मुद्दा असा आहे, आता तुम्ही बोलताय
की क्रीडा क्षेत्रामध्ये संबंधित संस्थेमध्ये मग राजकीय लोक का जातात?
एक मिनिट. एक मिनिट, एक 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 मिनिट, मी फक्त एक उत्तर देतो.
कोड कोड आहे.
आत्ताचा, एक मिनिट भाई, आत्ताचा विषय एवढाच आहे की संपूर्ण सभागृहाने, सत्तारूढ आणि विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी भारताच्या टीमचं अभिनंदन केलं. हे करत असताना त्याला पक्षीय राजकारण देण्यात आलं, याचा आम्ही विरोध करत असताना दुसरा अधिकार असा आहे की विरोधी पक्षाची आतापर्यंतची परंपरा अशी आहे की विरोधी पक्षाचा असलेला अधिकार हा नेत्याचा अबाधित असतो. त्यांनी ज्या वेळा बोलण्यासाठी मत मागितलं की त्याला तो अधिकार दिला जातो. गेल्या काही महिन्यापासून आम्ही बघतोय की विरोधी पक्षाचा अधिकार डावलण्यात येतोय. आमचा निषेध आणि आमचा बहिष्कार एवढ्यासाठीच आहे की या असलेल्या सर्व घटनेमध्ये विरोधी पक्षाच्या असलेल्या नेत्याचा अधिकार डावलण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. जर त्या बाबतीमध्ये सुधारणा झाली नाही तर विरोधी पक्षाच्या नेत्याचा अधिकार दाखवण्यासाठी आम्हाला तीव्रपणाने सभागृहात भावना आमची व्यक्त करून आंदोलन.
लाईव्हसाठी प्रतिनिधी नयन टुमरे, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.